नमस्कार. आज जी कविता ऐकणार आहे त्याचं शीर्षक आहे हरवला. या कवितेची प्रेरणा जी आहे ती विद्यारण्य स्वामींचं एक खूप महान असं काम आहे, पंचदशी नावाचं. त्याच्यामध्ये एक नाटक दीप प्रकरण नावाचं प्रकरण आहे, खूप प्रसिद्ध आहे आणि त्याच्यावर आधारित अनेक अशी उदाहरणं ठिकठिकाणी प्रवचनात वापरले जातात. त्याच्यामध्ये गुळवणी महाराजांनी पण या अशा पडद्याचं उदाहरण दिलेलं आहे. तर त्या त्याची प्रेरणा घेऊन हे लिहिलेली कविता आहे, हरवला. त्याच्यामध्ये कल्पना अशी आहे की एक मुलगा आहे, तो त्याच्या वडिलांबरोबर सिनेमा बघायला जातो. त्याला पडद्याविषयी समजलेलं असतं. तर पाहूया ती कशी येते. हरवला. जिज्ञासू होता पुत्र एक लहान वयातला. जिज्ञासू होता पुत्र एक लहान वयातला, चित्रपटाचे होते भारी कौतुक हो त्याला. चित्रपटाचे होते भारी कौतुक हो त्याला. पित्याने होते सांगितले पडद्याचे महात्म्य. पित्याने होते सांगितले पडद्याचे महात्म्य. चित्रपट दिसणे नाही त्याच्या विण शक्य. पडद्याविना चित्रपट कसा पाहणार? चित्रपट दिसणे नाही त्याच्या विण शक्य. बापा संगे गेला मुलगा चित्रपट पाहायला. बापा संगे गेला मुलगा चित्रपट पाहायला. मोठ्या उत्साहाचा होता रसरंग मांडलेला. मोठ्या उत्साहाचा होता रसरंग मांडला. जाता क्षणी होता सुरू होता तो झालेला. जाता क्षणी होता सुरू होता तो झालेला. मुलास नाही मिळाला पडदा बघायला. चित्रपट सुरू झालेला होता जायच्या आधीच. जाता क्षणी होता सुरू होता तो झालेला. मुलास नाही मिळाला पडदा बघायला. चित्रपटात वाहे वारा अन पाऊस जोरात. चित्रपटात वाहे वारा अन पाऊस जोरात. नाना होते भिजलेले कलाकार होत्यात. नाना होते भिजलेले कलाकार होत्यात. आता विचारी भाबडा प्रश्न तो पित्याला. आता विचारी भाबडा प्रश्न तो पित्याला. नक्की बरं इथे आहे पडदा तो कुठला? नक्की बरं इथे आहे पडदा तो कुठला?
पाऊस पडताना दिसतो तो आहे का पडदा, की वाऱ्याने झुलणाऱ्या फांद्या हा पडदा? पाऊस पडताना दिसतो तो आहे पडदा का वाऱ्याने झुलणाऱ्या फांद्या हा पडदा, की सैरवैर पळणारे माणसे हा पडदा? सगळ्यांच्या अलीकडे का परे हा पडदा? की सैरवैर पळणारे माणसे हा पडदा, सगळ्यांच्या अलीकडे का परे हा पडदा? कसं कसं सांगणार बाप त्या मुलाला की नक्की पडदा कुठला आहे? बापास नाही जमले चालू ह्या चित्रपटात मुलास दाखवायला मागचा तो पडदा. बापास नाही जमले चालू ह्या चित्रपटात मुलास दाखवायला मागचा तो पडदा. सगळ्या गदारोळात समोर असून हरवला, सगळ्या गदारोळात समोर असून हरवला मागचा पडदा आयुष्याच्या चित्रपटातला, मागचा पडदा आयुष्यातल्या चित्रपटात.